मंडळी, मी कल्याणी देव, Kalyani spices and पिकल्सच्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. 10, 11, 12, 13 एप्रिल Ghe bharari exhibition आहे DP रोडला Mahalaxmi lawnsला. तिथं आपला स्टॉल नंबर असणार आहे 90. तर आपली सगळी लोणची 8 प्रकारची आपण स्वतः घरी तयार करतो, ती सगळी लोणची तुम्हाला तिथं मिळणार आहेत. तर त्या सगळ्या लोणच्यांची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ मी मुद्दाम तयार केला आहे. तर चला आपण एक एक लोणचं बघूया. आता हे आहे लिंबाचं तिखट लोणचं विदाऊट ऑइल. ह्याच्यामध्ये तेल अजिबात नाही, अगदी एक चमचा सुद्धा तेल नाही. हे पॅकेजिंग आपलं अशा स्वरूपात असतं लिंबाचं तिखट लोणचं. तर वयस्कर मंडळी सध्या हेल्थ कॉन्शियस सगळेच जण झालेले आहेत. वयस्कर मंडळी तर आपल्याकडून एक एक दोन दोन किलो हे लोणचं घेऊन जातात. 6-8 महिने व्यवस्थित टिकतं, म्हणजे खरं तर वर्षभर टिकतं, पण मी 6 महिने नक्की सांगते की 6 महिने काहीही होत नाही, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. व्यवस्थित काचेच्या बरणीत भरून ठेवलं तर 6-8 महिने हे लोणचं व्यवस्थित टिकतं. पुढलं लोणचं मी तुम्हाला दाखवते आता. हे आहे लिंबू मिरची लोणचं. हे बघा, हे असं आपलं लिंबू मिरची लोणचं आहे. लिंबू आणि मिरची व्यवस्थित प्रमाणात घेऊन केलेलं आहे. आपल्या सगळ्याच लोणच्यांमध्ये तेल एकदम कमी असतं, त्यामुळे ही लोणची आपली जास्त जातात, कारण कुठल्याही लोणच्यामध्ये असं बोटभर तेलाचा थर तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे हे लोणचं तुमचं अगदी हमखास तुम्हाला घेऊन जायला हरकत नाही. आता दाखवते कैरीचं लोणचं. कैरीचं लोणचं हे आपलं आत्ता मागच्या वर्षीचा स्टॉक आहे. नवीन लोणचं साधारण मे एंडला तयार होईल. साधारण 15 मे नंतर मी सुरुवात करेन तयार करायला. हे आत्ता अगदी मुरलेलं लोणचं आहे. ज्यांना मुरलेलं लोणचं आवडतं की आम्हाला मुरलेलंच लोणचं हवं असतं, ते लोणचं अगदी तुम्हाला एक्झिबिशनमध्ये नक्की मिळेल. पुढचं लोणचं आहे आवळ्याचं लोणचं. आवळ्याचं लोणचं फार टिकत नाही, साधारण 2 ते 3 महिने. पुढं काही दिवसांनी ते काळं पडायला लागतं, म्हणजे टिकतं छान, म्हणजे चव त्याची छान राहते, पण आपल्यालाच ते खायलाच नको वाटतं, कारण पुढं पुढं ते काळं काळं पडत जातं. अगदी हा फ्रेश स्टॉक आहे जो तुम्हाला आता एक्झिबिशनमध्ये मिळेल. हे आहे लिंबाचं क्रश लोणचं. लिंबाच्या फोडी व्यवस्थित कट करून सगळ्या त्यातल्या बिया काढून मिक्सरमध्ये पूर्ण फिरवून केलेलं आहे. वयस्कर लोकांसाठी हे जास्त चांगलं आहे, कारण लिंबाची फोड अगदी वाया जात नाही, म्हणजे त्यांना खाता येते, म्हणजे पूर्ण पोटामध्ये जातं संपूर्ण, म्हणजे सालीसकट. त्यामुळे वयस्कर लोक लिंबाचं लोणचं किंवा लहान मुलं वरण भात तूप लिंबू त्याच्याबरोबर हे लोणचं खूप छान लागतं. आपली खारातली मिरची प्रचंड जाते, खारातल्या मिरचीला आपल्याला प्रचंड गिऱ्हाईक आहे. तर आपल्याकडे खूप तिखट प्रमाणातली ही मिरची आहे, अगदी थोडीशीच घ्यायची. पोपटी मिरची शक्यतो मी घेत नाही, कारण त्याला फारशी चवच लागत नाही, त्यामुळे ही डार्क हिरवी मिरचीचं केलेलं लोणचं आहे.
लिंबांचं फोडींचं लोणचं हे खूप प्रकार खूप पद्धतीने मी तयार केलं. अनेक वेळेला हे तयार करून बघितलं. सुरुवातीला मला जमत नव्हतं, लिंबाच्या फोडी चिवट व्हायच्या, पण खूप वेळेला करून करून आता मला हे बऱ्यापैकी जमायला लागलंय. लोकांना खूप आवडतंय. हे तुम्ही नक्की घेऊन बघू शकता. हळदीचं लोणचं, मिरची, हळद आणि आलं असं व्यवस्थित परफेक्ट प्रमाण घेऊन केलेलं लोणचं आहे ओल्या हळदीचं लोणचं. ओल्या हळदीच्या लोणच्यानी तुम्हाला माहितीच आहे की रक्त शुद्ध होतं. थोडंसंच खायचं, पण जेवताना चव छान येते. तर मंडळी, ही सगळी लोणची आपण स्वतः घरी तयार केलेली आहेत, निगुतीने तयार केलेली आहेत. अगदी चांगल्या क्वालिटीचा माल वापरलेला आहे. कुठे आपण खराब लिंब घेत नाही. त्याच्यामध्ये मोहरीची डाळ वगैरे, सनफ्लॉवर ऑइलमध्ये आपण ही लोणची केलेली असतात. त्यामुळे बिंदास घ्यायला हरकत नाहीत. 6 महिने व्यवस्थित टिकतात. तर आपल्या Ghe bharari exhibition मध्ये स्टॉल नंबर 90ला ही सगळी लोणची तुम्हाला मिळतील. 100 ग्राम आणि 200 ग्राममध्ये उपलब्ध आहेत. तर नक्की व्हिजिट करा. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला नक्की बघता येतील. धन्यवाद.